नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विहीर पुनर्भरण नेमकी कशी करायला हवी याच्याविषयी अनेक व्हिडिओ तुम्ही बघितले असेल. बोर पुनर्भरण जे आहे ते कसं करायला हवं याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत आणि याचे नेमकी अ, एकंदरीतच काय फायदे होतात आणि कशा प्रकारे तुमचे जे बोरचं पाणी गेलेलं आहे ते तुम्हाला पुन्हा जिवंत करता येईल याविषयी अधिक चर्चा करूयात. अ, सर, स्वागत आहे. सर्वप्रथम परिचय द्या आपला.
मी जगताप किशोरकुमार लक्ष्मणराव, विषय विशेषज्ञ, कृषी विज्ञान केंद्र खामगाव.
या ठिकाणी आपल्याला हा समोर जो डेमो दिसतोय, हा डेमो नेमकी काय आहे आणि अ, बोरवेल पुनर्भरण म्हणजे नेमकी काय?
हे जे सर्व ठेवलेलं आहे ते खास शेतकऱ्यांनी पाहावं आणि त्या दृष्टीनं आपल्या शेतामध्ये राबवावं ह्याचा मेन उद्देश. आता हे सॉईल इरोजन आहे, हे बोरवेल रिचार्ज आहे, नंतर हे ॲझोला, हे असं पाहून शेतकऱ्यांनी आपल्या शेतावर जाऊन करावं ह्याचा मेन उद्देश. तर हे आपलं बोरवेल रिचार्ज म्हणजे आपण विहीर पुनर्भरण कसं करतो त्याच धर्तीवर हे बोरवेल रिचार्ज करायचं. समजा आपल्याकडं बोर असेल घरी आणि त्या बोरचं पाणी आटलेलं असेल तर त्या बोरला पाणी कसं आणायचं ह्याचा डेमो दाखवला आहे. आता पुढे एक चित्र दाखवलेलं आहे, चित्र त्याच्यामध्ये कसं आहे, लेअर बाय लेअर, खालचा थर वरचा थर, असे थर लहान मोठे, लहान दगडं मोठे दगडं असे वाळू, नंतर ते जाळी बसवायची प्लॅस्टिकची. त्यानंतर ह्या केसिन पाईप असतो ना, त्या केसिन पाईपाला जिथपर्यंत आपण खड्डा केलेला आहे तिथं होल दाबणानं होल पाडायचे, लक्षात घ्या. आणि त्या होल पाडल्यानंतर त्याच्यावर जाळीनं एकदम पॅक करायचं, जेणेकरून आपण हे सगळं इथून जर पाणी गेलं त्याच्याबरोबर माती वाहून जाणार नाही, जाळीचा मेन उद्देश. आणि ते डायरेक्ट तुमचं ह्या केसिन पाईपामध्ये ऐकू येईल सहसा पाणी पडताना. आणि असं जर केलं तर ह्या वॉटर लेवल त्याची वाढेल, पाण्याची पातळी वाढेल.
पाण्याची पातळी त्यातून वाढणार आहे. मात्र जे काही आपण बघतो की जे बोर कोरडेच पडलेलं आहे त्यामध्ये नेमकी पाणी पुनर्जीवित कसं होऊ शकतं?
हे कसं आहे, पावसाळ्यामध्ये अगोदर करायचं हे असले प्रयोग पावसाळ्यामध्ये, जेणेकरून आपल्या बोरचं पाणी वाढेल. आणि उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही आता आजकाल जर तुम्ही बघितलं सहाशे सहाशे फूट गेलं तरी पाणी लागत नाही, म्हणून अगोदर पावसाळ्यात हे करायचं आणि त्या सगळं पाणी त्या बोरकड गेलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे काय, ह्या केसिन पाईपाचं आहे ना ते तुम्हाला खाली सांगितल्याप्रमाणे नंतर पुन्हा सिमेंटचा पाईप टाकायचा, जेणेकरून सगळी मातीमध्ये जाऊ नये. आणि जे काय पाणी गेलं ते फिल्टर, ते थरा थरात थरात ते फिल्टर होऊन जाईल, त्या जाळीमधून त्या केसिन पाईपमधून जाईल. विहिरीमध्ये काय करायचं, अगोदर नदीचं किंवा कोणतंही पावसाचं पाणी पडल्यानंतर अगोदर खड्डा करायचा, त्या खड्ड्यामध्ये ह्याच प्रमाणात थरावर देत जायचं, तिथून डायरेक्ट ते त्यांचं पाईप विहिरीमध्ये टाकायचा. तसं हे तसं न करता हे डायरेक्ट हे केलेलं आहे आपण.
तर या ठिकाणी मग आपल्याला किती खड्डा वगैरे चारी बाजूने घ्यावा लागतो? कारण आपण जे काही सिमेंटचं या ठिकाणी दाखवलेलं आहे आवरण, ते किती फुटापर्यंत असावं आणि किती रुंदी असावी?
आता ह्या चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे जवळजवळ हा खड्डा साडेसहा फूट खोलपर्यंत घ्यायचा आणि ह्याचा समजा एक मीटर त्रिज्या म्हणजे दोन मीटर असा व्यासाचा गोल खड्डा करायचा, तुम्ही चौकोनी घेऊ शकता.
बर.
आणि त्यानंतर तुम्ही सांगितल्याप्रमाणे थरावर ते देत देत राहायचं. आणि त्यानंतर ते जाळी, प्लॅस्टिकची जाळी, लोखंडी जाळी घेतली ते गंजते, म्हणून प्लॅस्टिकची पाळी घ्यायची, जाळी घ्यायची, वर करायचं, नंतर शेवटी सिमेंटची रिंग टाकायची.
आणि त्यानंतर आहे ते पाणी जातं मध्ये. थोडक्यात काय, फिल्टर होऊन गेलेलं पाणी त्या जाळीमुळं एकदम स्वच्छ पाणी त्या केसिंग पाईपामध्ये पडतं आणि ती पाण्याची क्षमता वाढते.
नक्कीच, धन्यवाद सर या ठिकाणी माहिती दिल्याबद्दल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नेमकी कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुमचे जे काही बोरचं पाणी गेलं आहे ते आता पुन्हा तुम्हाला वापस आणता येणार आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला ही उपाययोजना करणं फार गरजेचं आहे. शेती करताना शेतकऱ्यांना बारीक बारीक गोष्टींचं काळजी घेणं, त्यावरती लक्ष केंद्रित करणं फार गरजेचं झालं आहे. आपण जसं बघतो की मोबाईलचं रिचार्ज संपलं नाही की दुसऱ्या दिवशी आपण करतो, तसंच आता आपल्याला पाण्याच्या बाबतीत देखील नियोजन करणं गरजेचं आहे. जसं आपल्या शेतातलं पाणी संपतंय, विहिरीचं पाणी संपतंय, त्याच्यासाठी आपल्याला रिचार्ज करायला बॅकअप प्लॅन आपल्याकडे काय असणार आहे, तर हा तो बॅकअप प्लॅन आहे जो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचं काम केलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारापर्यंत पोहोचवायला विसरू नका. थांबूया तिथं, धन्यवाद.